नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता जस्ट आम्ही हात हाताचं काम करायला चाललो होतो, तर ही कुत्री बघा गाव का इथं पप्पाकडे कशी कशी करतात कुत्रे.
पप्पा पप्पा पप्पाची कुत्री कुठे आले? हो का? पप्पाचं नाव दत्त आहे म्हणून.
हाव गाव का कुत्रे.
हे चल
ए ए आप्पा, ए आप्पा, अहो गाव कुत्रे दाखव तुम्हाला. हो गाव हो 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 कशी करतात
हो का? चल चल
मित्रांनो. जस्ट आम्ही इथं साईडला थांबलो होतो, बा बाथरूमला लगेच थांबलो होतो.
लगेच
मग त्या टायमिंगला बघा इथं कुत्रे आले बघा मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही बघू शकता.
पप्पाला कशी करतात बघा, माझ्याकडे येणार म्हणून पप्पाकडे.
अहो मी तर थांबलोय तरी माझ्याकडे एक सजा ना, त्यांच्याकडे गेले. हो इकडे बघा, हो कशी करते तिकडे त्यांना. हा बघा हो तिकडे इथं अहो काही गाडी बघा इथं ही गाडी, आणि आपण आपण आलो बॅक साईडने.
चला या चला.
अय आप्पा, आप्पा काय मिळेल रे खरेला का? दुष्काळातच आहे, दुष्काळातच गावलाय काय केला का तुम्ही तिघ जण? वाटतंय का
दुष्काळ दुष्काळातच गाव.
दुष्काळातच गावलात रे तुम्हाला, अन्न नाही पाणी नाही, अरे काय केलंय तुम्ही असलं? तर मित्रांनो इथं कुत्री लय इथं बघा जस्ट चालू होतो, तर पप्पीच दाखवा म्हटलं ह्यांना, पप्पीच म्हणतात, छोटी छोटी कुत्रे आहेत. जस्ट आम्ही तिथं थांबलो आणि मागं दिसते का बघा मित्रांनो ते ते तिथं होते मित्रांनो.
आम्ही खायला सुद्धा आणलं नाही म्हणून काय त्यांना. आता माघारी येताना आणणार आहे,
अरे तुमची गाडी घेतो येताना.
खायला आणतो म्हणून.
हो मारुडी हा पहा घे जेप, अरे घे की घे आहे अण्णा, अण्णा अरे जागा झाला का?
चल
आईला खरं का तुम्ही दुष्काळातच घालत का दोघ जण, दोघं तिघ जण. अरे तू तर लयच पांढरा झालं रे. अरे
त्याचा आवाज बदली करायची.
चला मित्रांनो, ह्यांची जरा मिकरी करायची आता मला.
अरे तुला काय कळतं का नाही? ऐका तो लगा आईला माझ्याकडेच कॅमेरा आणताय लगा तू तर सारखा. अरे तुझ्या ज्या कामाला चालाय जा की लगा, माझ्या तोंडात काय कॅमेरा? अरे तुला कळतंय का नाही? हो, आता उडी हाणी बरं का, तुला कॅमेरा खाऊन टाकेन. हम्म, आ, माझ्याकडे कॅमेरा I तुझ्या आईला थांब, तुला कॅमेराच खातो मी. हम्म, आला अरे लगा मी तुम्ही रागाने बघतो. हम्म, माझ्या नादी लागायचं नाही. अगं मी किती गोंधळ घालतोय. अरे काहीतरी मी काय खात देत नाही काय नाही, मी काय आणतोय माझ्या पुढे कॅमेरा? तुला कळत नाही?
तर मित्रांनो अशा प्रकारे इथनं चाललोय बघा मी. माझ्या हाताकडे बघू शकता हो काय, इथं हात असा डबल बांधलाय हात. आणि आता आपली गाडीचं गाडी बघा इथं आता जायचंय आपल्याला नवीन काय पाहुण्याशी जायचंय, म्हणजे कुणाची तर जायचंय आता पप्पा सांगते ना बघा, पण पप्पाची मुलाखत घेऊ. या साईडला असा रोड आहे बघा, अशा प्रकारे हाती बांधलाय, डबल हात बांधला बघा मित्रांनो. आणि अशा प्रकारे बॅक साईडला एवढ्या गाड्या आल्यात बघा मित्रांनो. माणसं थांबले तर तर दाखवतो आपण कुणाच्या घरी जायचं जायचं चाललं तर गाडी बंद करा की
लिलाकाच्या लिलाकाच्या म्हणून लीला आकाश.
तर मित्रांनो इथं पप्पा तुमची पप्पाच्या मावस बहिणीची तर चालू होत आता आपण आता सध्याला.
पप्पाच्या बहिणीच्या.
तर तिथलं बी शूट दाखवतो तुम्हाला. तर व्हिडिओ या कंटिन्यू करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण तिथं तिथे गेलो शूट घेऊ, बंगला कसा आहे काय तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आता मी चाललोय बघा पप्पाच्या सिस्टरच्या घरी, म्हणजे पप्पाच्या बहिणीच्या घरी, म्हणजे माझ्या आत्याच्या घरी.
मावस बहीण म्हणायचं नाही, पप्पाच्या बहिणीच्या.
तर मित्रांनो आत्याचा बंगला दाखवतो बघा मित्रांनो कसं आहे काय. तर ब्लॉग एंड पर्यंत बघा, तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पुढचा टूर. तर मित्रांनो अशा प्रकारे एक जरा कन्फ्यूज झालो मी. बंग बंगला बंगला ते असं काय असं घर बघण्यात. तर मित्रांनो अशाच प्रकारे घर होतं बघा इथं साईडलाच, म्हणजे ते इथं क्रॉस म्हणजे इथनाच म्हणजे हाच रस्ता होता. जर चुकलो पप्पा पप्पा गाडी वळी त्यात पप्पाने बी काय केलं, आपलीच आपलीच माणसं आहेत म्हणून तशीच खाली नेली. चला ती बी आपलीच आहे. तर कन्फ्यूज झालो जरा, सॉरी. फायनली मित्रांनो काही तर पप्पाच्या बहिणीच्या घरी पोहोचलो, म्हणजे माझ्या आत्याच्या घरी. तर इथं बऱ्याच दिवसातून आलो मित्रांनो, म्हणजे मी एक दुसरी तर असेल, म्हणजे आलेलो म्हणजे दहा दहा पंधरा वर्ष झालं, दहा अकरा वर्ष झालं मित्रांनो इथं आलेलो.
सातवीला गेलं आधीच
तर मित्रांनो त्या त्या वर्षात आलो. तर आता इथं गा गाडबीट पडली. तर आता आपल्या काहीतरी बोलणार आपल्या ब्लॉगमध्ये, काहीतरी बोल की, काहीतरी ब्लॉग म्हणे तू दिसणार आता, तो ऑल इंडियामध्ये दिसते आता, माणसं बघतात तुला.
काय बोललो रे? हा. होय, <laughs> बरं आहे की अरे मग.
आता पत्र मोकळं का काही?
तर मित्रांनो ही आहे माझी आत्या.
काय का उड
तर मित्रांनो माझ्या आत्याचं घर दाखवतो.
ती आता नीट करायचंय बघ, पाण्यामुळे राहिले.
हे हे बघा हा बंगला आहे आणि
आणि पाण्यामुळे राहिले की आता पावसात पाणी लागते बघ.
हो का हे आतलं असं किचनचा टूर आहे बघा. म्हणजे बऱ्याच दिवसातून आलो मित्रांनो इकडं. म्हणजे हो का हे हॉल आहे मित्रांनो.
आता लय घरात राडा आहे बाळा.
आणि हो का इथं काका किशोर काकांचं कामाचं लॅपटॉप आहे, कॉम्प्युटर आहे. ते क्लास टीचर आहेत ना, ऑनलाईन क्लास घेण्यासाठी एवढे साहित्य लागते, लॅपटॉप, कॉम्प्युटर आणि सगळ्या गोष्टी लागतात, म्हणून सगळ्या गोष्टी सेटअप आहे ह्यांचे. तर सगळ्या गोष्टी आहेत. चला चला दाखव दाखवलं मित्रांनो, आणि बरेच काय दाखवायचं ब्लॉगमध्ये. चल
चांगलं दिसतंय, चांगलंय मग.
चांगलं आहे का?
चांगलंय चांगलंय.
चला मित्रांनो, बघू आता पुढचा प्रवास दाखवतो तुम्हाला क कसा कसा आहे ते. अं, तर फायनली मित्रांनो, आता मी हा ब्लॉग इथंच एंड करतो. अं, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत.